स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. येत्या 9 ऑगस्ट 2025ला आहे राखी पौर्णिमा. म्हणजे पौर्णिमाची नारळी पौर्णिमा आहे ती 8 ऑगस्टलाच आहे शुक्रवारी. पण रक्षाबंधन म्हणजे आपल्याला राखी जी बांधायची आहे ती आहे 9 ऑगस्ट 2025च्या दिवशी. आता या दिवशी आपल्याला राखी केव्हा बांधायची आहे? सगळ्यात महत्त्वाचं, आपण वर्षभर या सणाची वाट बघत असतो की आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची आहे, छान छान गिफ्ट मिळणार आहे, छान साजरं करणार आहोत. सो यासाठी आपण या दिवसाची वाट बघतो. पण या दिवसाला आपल्याला जेव्हा आपल्या भावाला राखी बांधायची आहे तर त्यासाठी योग्य वेळ सुद्धा महत्त्वाची आहे. आता योग्य वेळ म्हणजे काय, तर आपण उठलो, आवरलं आणि लगेच राखी बांधून मोकळं झालं असं नाही. काय असतं, दिवसभरात पंचांगानुसार काही वेळा असतात ज्या महत्त्वाच्या असतात आणि काही वेळा असतात ज्या टाळायच्या असतात. आता मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी भद्रा काळ आलेला, त्यामुळे त्यावेळेत राखी बांधू नये असं सांगितलं होतं. पण यावेळेस असं कुठल्याही प्रकारचं भद्रा काळ वगैरे आलेला नाही. पण राहू काळ जो असतो तो आपल्याला टाळायचा असतो. राहू काळ या काळात कुठलंही शुभ कार्य करू नये असं म्हटलं जातं. तर या दिवशी जो राहू काळ आहे तो आहे सकाळी 9 वाजून 7 मिनिटं ते 10 वाजून 47 मिनिटापर्यंत. त्यामुळे आवर्जून ही जी वेळ आहे ही टाळायची आहे. या वेळेत कोणत्याही प्रकारची राखी बांधू नये, कुठलंही शुभ कार्य करू नये आणि याच्यापर्यंत, याच्या आधी, याच्यानंतर कधीही तुम्ही राखी बांधू शकता. नक्कीच या गोष्टी लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ.